नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्या ज्या गावची आहे ही मतदान यादी आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम गुगलमध्ये https://voter.eci.gov.in/download e-roll असं सर्च करायचं आहे. हे तुमच्या स्क्रीनसमोर दिसत असेल, तशाच प्रकारचं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि ही साईट तुम्हाला ओपन करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे मित्रांनो. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलं आहे, या ठिकाणी तुम्हाला वोटर लिस्ट म्हणून सर्च करायला लावताय, परंतु वोटर लिस्ट या ठिकाणी सर्च केल्यानंतर आपल्याला ही जी साईट येते, या साईटवर आल्यानंतर दुसरं पेज ओपन होत आहे आणि या ठिकाणी आपली जे गावाची मतदान यादी आहे मित्रांनो, ही डाउनलोड होत नाही. तर या ठिकाणी भरपूर वेळ आपला वाया जात आहे आणि ही मतदान यादी आपल्याला सापडत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला मी जे सांगितले आहे तीच लिंक या ठिकाणी तुम्हाला टाकून या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवर येऊन जाणार आहे. तर चला आपण आता पुढची प्रोसेस बघून घेऊया. या ठिकाणी सुद्धा एक गोष्टीचं तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे की या ठिकाणी जर तुम्ही सिंपल या ठिकाणी डाउनलोड करायला जाल तर या ठिकाणी डाउनलोड होत नाही. तर या ठिकाणी 3 डॉट दिसतील तुम्हाला, या 3 डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटचा जो ऑप्शन आहे मित्रांनो, हा या चेकबॉक्सवर क्लिक करून तुम्हाला साईट डेस्कटॉप साईट मोडमध्ये ओपन करून घ्यायची आहे. डेस्कटॉप साईट मोड यामध्ये ओपन झाल्यानंतर आपल्याला स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्टेट सिलेक्ट झाल्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर असेंब्ली सिलेक्ट करून घ्यायची आहे. असेंब्ली तुमची जी असेंब्ली असेल ते सिलेक्ट करून घ्यायची आहे या ठिकाणी. त्यानंतर खाली बघत आहात सर्व गावांच्या लिस्ट ज्या आहे त्या येऊन गेलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्या गावची लिस्ट बघण्यासाठी तुम्हाला सिलेक्ट लँग्वेज, तुम्हाला हिंदी इंग्लिशमध्ये पाहिजे असेल, मराठीत पाहिजे असेल तर मराठी या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चामध्ये जसे तसं तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, नाहीतर तुमची जे लिस्ट आहे ते डाउनलोड होणार नाही. कॅप्चा टाकल्यानंतर तुमच्या गावाचं नाव या सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे.
सर्च केल्यानंतर बघू शकता, तुमच्या गावाचं नाव तुम्ही सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या गावाची लिस्ट आलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील. तर 3 नंबरचा जो ऑप्शन आहे जनरल इलेक्शन विधानसभा 2024, या ठिकाणी डाउनलोडचे जो ऑप्शन आहे. तर या गावाच्या आपल्या 2 लिस्ट आहेत. हा जो डाउनलोडचा ऑप्शन आहे मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर आपल्या गावाची लिस्ट जी आहे ते डाउनलोड होऊन जाणार आहे. तर मी तुम्हाला एक लिस्ट डाउनलोड करून दाखवतो. डाउनलोड होण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, तुम्हाला वेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आधीच मी गावाची लिस्ट डाउनलोड केलेली होती, त्यामुळे डाउनलोड अगेन असं मला लिहून आलं आहे. तर आपण डाउनलोड अगेन म्हणू. बघू शकता डाउनलोडिंग झालेली आहे. ओपन करूया. तुम्ही बघू शकता ही जी आपल्या गावाची लिस्ट आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची मतदार लिस्ट जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नॉलेजेबल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.